कोण खाऊ घालायला आज? कोण खाऊ घालायले?
मी नाही खाऊ घालत आहे.
कोण खाऊ घालायले?
काय खाऊ घाल.
अरे 20 रुपयाचं खाऊ घाल ना. हा, 20 रुपयाचं खाऊ घाल, 20 रुपयाचं.
काय संबंध नाही, काय
ए, 20 रुपयाचं.
काय संबंध नाही, चल.
20 रुपयाचं खाऊ घाल रे.
काय संबंध नाही रे.
ए, एक Manchurian, एक Manchurian, एक एक.
हा, तुमचा पाहुण्याचा
ह्याचं तोंड बघा. हे Manchurian खाऊ घालणार आहे. हा माणूस खाऊ घालणार आहे. हा माणूस, हा माणूस, हा माणूस, इकडे इकडे. हा माणूस खाऊ घालणार आहे Manchurian. गाडी बसलाय, गाडी बसलाय. Manchurian खाऊ घाल, Manchurian खाऊ घाल ना. दादा, दादा, 20 रुपयाचे.
चल ना, कधीतरी खाऊ घाल ना मग.
दादा, 20 रुपयाचे.
काय संबंध आहे?
दादा, आम्ही दोघं गोंडस लेकरं, आम्हाला 20 रुपयाचं Manchurian खाऊ घालावं असं आमची इच्छा आहे.
अरे रडक्या रडक्या, आम्ही रडकेच आहेत.
ह्या साहेबाला Manchurian, ह्या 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 गोंडस चेहऱ्यानी, ह्या गोंडस चेहऱ्यानी.
अरे कोट्याधीश माणूस आहेस ना.
सर, सर, व्हिडिओ बनवा. Manchurian खायला यावं लागतंय, यावंच लागतंय. Manchurian खायला यावंच लागतंय majalgaonला. कोण खाऊ घालायले? कुठे ते? ए, हे माणूस खाऊ घालणार आहे. इकडे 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 इकडे. हे माणूस खाऊ घालणार आहे Manchurian. यावंच लागतंय. सर, पार्टी बनवा लवकर. हा, काहीतरी Manchurian खाऊ घालायला लागतं तुम्हाला.
जा तिकडे माझ्या काय विचार बघ, इथं व्हिडिओ काढायला लागले.
नाही नाही, असं नसतंय सर. हे Manchurian खाऊ घालायले.
म्हातारे बघ, व्हिडिओ काढून यायचं अवघड झालं याचं माझ्या.
नाही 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 सर, Manchurian खाऊ घालतोय सर.
कुणी युट्यूबच्या आयडिया दिली त्याला?
कोण युट्यूबच्या आयडिया कोण दिली तुम्हाला?
मी दिली आयडिया, हे मायावर चढायला लागले आता.
हां हां सर, नाही, तुम्हाला काढावं लागतं सर. आता डायरेक्ट तुम्ही काय करा, Manchurian घ्या सर. घ्यायलात का नाही?
नाही घेत काय.
खाऊन नाही गेले सर. गरीब माणसाला बघून तुम्हाला दया आहे ना?
तू काय नाही गरीब आहे बापरे.
20 रुपये. हे बघा, हे बघा गरीब. हे तर किती गरीब आहे.
त्याला काय म्हणते घरी माहिती का?
हं, मला माहिती मला कशाला म्हणजे सांबा?
त्याला काय सांबा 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 म्हणते सकाळी.
सांबा कशामुळे म्हणते मला? हा, सांब्या नाही म्हणले मला.
अरे सकाळी काय म्हणले? सांबाच म्हणले.
सांबा नाही, सांबा म्हणजे मला घरी.
काय म्हणलं मामा?
हे बघा, हे खायला आलेले, ते खायला आलेले माणसं काय बोलत तुझ्याकडून बोलणार आहे. साख फुटाण्यावर साख दिली ती, फुटाण्यावर साख दिली सर, हे फुटाण्यावर साख दिली तर.
नाही खायला.
आता थांब ना. अरे तू पैसे देणार आहेस पत्या, तू देणार आहेस. इकडे बघ ना, खाय ना, खाय, एक खाय, एक खाय.
त्यांचं तुमचं खात आहे.
बरं खाय खाय खाय, एक खाय, एक खाय, खाय, एक खाय.
नाही, नको देऊ बाबा, नको.
अरे Manchurian खाय रे, गोबी खाऊ नको नुसती.
नको देऊ बाबा.
खाय खाय.
नाही नाही.
हा सर, आलं आपलं बी आलं. गेले सर, उचल.
नाही नको.
अरे उचल उचल, तू उचल.
नाही नाही, मला नको.
तो तोंड बघू दे मला खाता नाही. अरे वा, आले आले Manchurian आले. आणि दोघं असं इथं पण एक मिनिटाच्या वर झाला पाहिजे. किती आहे सर? हा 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 हा. अरे व्हिडिओ का म्हणून इकडे दिसू ना मला पत्या. इकडे इकडे. अरे याच्यामध्ये या. आलो ते एकंदरीत. आता हे 20 रुपये कोण खर्च करणार आहे? देणार हेच देणार आहे.
आता काय वापरू?
अरे इकडे खायला का याच्यात? इकडे ना, तो तोंड बुद्धी. हा कर, हा कर, हा. कसं आहे? यावंच लागतं का नाही?
हा हा, यावाच लागते.
यावं लागतंय. किती खा लागतात?
4-5.
4-5. आलास का? काय खायलास? वा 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 वा.
अरे येडं थांबण्याला येड लागले.
अरे अरे, वा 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 वा. आला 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 आला.